नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Science hunger. ब भूगोल इतिहास या विषयाच्या लाईव्हमधून आपण आत्ता जो आपला टॉपिक झाला होता, आपण भारतभरामधील पर्यटनाविषयी माहिती बघितली आणि आज आपल्याला महाराष्ट्रात आता या लाईव्हमधून महाराष्ट्रातील पर्यटनाबद्दल माहिती बघायची. सगळ्यांचं स्वागत आहे. आकाश करतोडे welcome बेटा, गुड आफ्टरनून. सगळे विद्यार्थी जे आहेत, आता चाट फास्ट चालल्या, पण सगळ्यांचं स्वागत आहे. साक्षी जाधव आहे आपल्यासोबत, स्वागत आहे साक्षी. नवीन विद्यार्थी जे आहेत सगळे, सगळ्यांचं स्वागत आहे. विधी घोलर आहे उमरेडवरून, आकाश करतुळे आमचा भारसवाडचा नेहमीचा रेग्युलर आणि हुशार विद्यार्थी, दिया नलावडे आहे, आनंद चव्हाण आहे कुरनूर एक्सप्रेस, भाग्यश्री केंद्रे अभिजित आहे आणि वैभवी सातपुते. चला ठीक आहे, सगळ्यांचं स्वागत आहे. जे चॅट फास्ट गेले सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना प्रतीक्षा गुडदे आहे, अभिजित बिराजदार, छान पूजा केली, फोटो छान वाटले मला. चला नमन भाडे अमरावतीवरून आहे, सातपुते अंजली आहे, आकाश सांगळे म्हणजे हा गोकुळ सांगले आहे बीडचा. गोकुळ स्वागत आहे बाळा तुझं, गुड आफ्टरनून. आपला नवीन विद्यार्थी जॉईन झाला आपल्यासोबत, गोकुळ सांगळे बीड जिल्ह्यामधून सांगळवाडीचा. ठीक आहे. प्राची welcome बेटा, स्वागत आहे. मानसी welcome, स्वागत आहे. अभिषेक जाधव welcome, स्वागत आहे. सचिन भुतेकर welcome, स्वागत आहे. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना good good afternoon to all of you. Vaishu Gite म्हणजे ज्ञानेश्वरी गीते असेल ना? हो, नेकनूर आहे, नेकनूर ना गाव, ठीक आहे बाळा. चला सगळ्यांचं स्वागत आहे. शिकूया आजचा इतिहासाच्या लाईव्हमधून आपलं प्रकरण सुरू आहे पर्यटन आणि इतिहास, महाराष्ट्रातील पर्यटनाचा विकास. इतिहासाचा सुद्धा आपला अर्ध्याच्या वरती सिलेबस झालेला आहे आणि बराचसा सिलेबस आता आपण घेण्याचा प्रयत्न करतच आहे. जेवढं होईल तेवढं मॅक्झिमम तुमचं मी घेणारच आहे. ठीक आहे. तर ह्या प्रकरणामध्ये आपण ब्राझीलच्या आपल्या या हा विषय वेगळा आणि इतिहास आहे, याच्यामध्ये आपण काल पर्यटनाबद्दल जी माहिती बघितली त्याच्या समोरचा पाठ्यांश आजचा घटक आहे महाराष्ट्रातील पर्यटनाचा विकास. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधील पर्यटनाबद्दल मी मगाशी बोललो भूगोलाच्या लाईव्हमधून. पुन्हा या ठिकाणी जो पाठ्यांशामध्ये आपल्या जो उहापोह आहे प्राची, तो आपण घेणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये जे पर्यटन स्थळ आहेत त्यामध्ये प्रामुख्याने धार्मिक स्थळे, आपण लोक जे आहे ते पर्यटनाला जातो म्हणजे काय धार्मिक स्थळच असतात, कारण आपल्यासोबत आजी आजोबा आई बाबा असतात. आपण निघालो की पंढरपूर कोल्हापूर सगळं करत करत आपण सगळे अष्टतीर्थ करत मग आपल्या निश्चित स्थळी पोहोचतो. म्हणजे आपल्याकडे धार्मिक पर्यटनाला फार त्या ठिकाणी वाव आहे, किंवा आपण म्हणतो असं म्हणायचं मला की धार्मिक पर्यटनाचा फार मोठा परंपरा आपल्या राज्याला लाभलेली आहे. आपल्या राज्यामध्ये विविध आता पंढरपूर आहे, कोल्हापूर आहे, ज्योतिर्लिंगाचे ठिकाणं मगाशी मी तुम्हाला सांगितले. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जो उल्लेख आहे भूगोल या इतिहासाच्या ओम, तर त्याच्यावर आपण अंजली सोन कांबळे welcome बेटा, स्वागत आहे. ओम, दोघांनाही तुम्हाला गुड गुड आफ्टरनून, स्वागत आहे सगळ्यांचं. ठीक आहे. हे बघा, अजिंठा वेरूळच्या लेण्या मी तुम्हाला आधीच सांगितलं, आमच्या गावाच्या फार जवळ आहे, बुलढाणा जिल्ह्याच्या अगदी सीमेलगतच आहेत. वेरूळ अजिंठा लेणी आहे. घारापुरी म्हणजे एलिफंटा लेणी, हे मुंबई साईडला येतं. यासारखी लेणी, चित्रे, शिल्पे, त्यानंतर पंढरपूर, शिर्डी, शेगाव, तुळजापूर, आता किती ठिकाणं सांगायची. हे बघा, आपल्याकडे तुम्हाला सांगतो की माझ्या माझा प्रवास सांगितला मी त्या दिवशी तुम्हाला, पुन्हा एकदा त्याचं सांगू ज्योती. तर माझ्या प्रवासामध्ये मी जर इथून निघालो तर मला जर समजा पुण्या पुण्यावरून जायचं असेल तर मग मध्ये शनी शिंगणापूर, मग शनी शिंगणापूरवरून सोनाईची देवी करून शिर्डीला, मग शिर्डीवरून पुन्हा पुण्याला, मग पुण्यामधले काही शनिवार वाडा असेल किंवा कसबा पेठचा गणपती असेल ते दर्शन घेतल्यानंतर गणपती बाप्पाचं मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून हे बघा पुन्हा वापस येतो मी शिर्डीच्या अलीकडूनच नेवासा नेवासा किंवा नगरपासून सिद्धटेक, सिद्धटेक पाटस मार्गे मग मोरगाव जेजुरी किंवा शिरूरच्या अलीकडे हॉटेल कानिफनाथपासून चौफुला, चौफुल्याहून जेजुरी, जेजुरीहून उरळी कांचन घाटामधून थेऊरला, थेऊरून रांजणगाव करून पुण्याला, आणि मग पुण्याच्या समोर त्या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला खोपोली डायव्हर्जन घेतलं की महाडच्या वरदविनायकाचं दर्शन घेऊन पालीला बल्लाळेश्वराला मुक्कामी. मग तिथून सकाळी उठलो गेले गणपतीपुळे हातखांब्यावरून संगमेश्वरवरूनच्या समोरच्या पुलावरून सुद्धा ज्योती पंडित welcome बेटा, स्वागत आहे, गुड आफ्टरनून. तिथे आपल्याला जाता येतं. मग गणपतीपुळेवरून गोव्याला नाही थांबत मी, सरळ जातो समोर गोव्याच्या गण गोकर्ण महाबळेश्वर आहे, मग गोकर्ण महाबळेश्वराला, पण ते कर्नाटकमध्ये येतं. आपल्याला काय शिकायचं आजचं? पर्यटनाचा विकास, आणि कुठे? महाराष्ट्रातील. मग आपण गणपतीपुळ्यापासूनच वापस जर फिरलो तर पुन्हा मग कणकवली, कणकवली आपल्या विशालचं गाव आहे. मग कणकवलीमधून पुन्हा पूजा शिंदे welcome बेटा, स्वागत आहे पूजा, गुड आफ्टरनून, स्वागत आहे. सेलगावमधून आलो पूजा आहे परभणी जिल्ह्याच्या, स्वागत आहे बाळा. तर यामध्ये आपल्याला लक्षात घ्या की नंतर मग फोंडा किंवा गगनबावडा किंवा आंबोली घाटामधून पुन्हा कोल्हापूरला, पण कोल्हापूरला यायच्या कोल्हापूरचं महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर ज्योतिबाचा डोंगर, ज्योतिबाचा डोंगर खाली कोल्हापूरला त्या पुला खालून मोठ्या राऊंड मारला की नरसोबाची वाडी, नरसोबाच्या वाडीवरून इकडे पुन्हा यायचं काम नाही, तिकडे डायरेक्ट मिरजेला निघते, मिरजेवरून सांगली, सांगोला करून पंढरपूरला, मग पंढरपूर मुक्काम, मग पंढरपूरवरून तुळजापूर करून उस्मानाबाद उमरगा मार्गे इकडे घरी येत आहे, अंबड जालना, बीड गेवराई अंबड आणि जालना, किंवा मधून इकडून जर आलो आपल्या प्राचीच्या गावाकडून म्हणजे कुर्डुवाडीवरून जर आपण बार्शीकडून जर निघालो तर मग बार्शीवरून लगे परळीला वैद्यनाथाचं दर्शन घ्यायचं, लगे औंढ्याचं दर्शन, पुन्हा आमच्या शेनगाव रिसोड मार्गे आमच्या गावामध्ये वापस. हा महाराष्ट्रातील आमचा प्रवास. तर यामध्ये सगळे धार्मिक तीर्थक्षेत्र आपल्याला प्रामुख्यानं पाहायला मिळतील. आणि गडकिल्ल्यांची सहल ही वेगळी राहते, भौगोलिक सहल ही वेगळी राहते. मग अशा या सहलीमध्ये आकाश आपल्याला माहिती आहे विशाल, हो गुड आफ्टरनून, स्वागत आहे विशाल.
तुझ्या गावात आता नाव काढलं आम्ही. लांजावरून जेव्हा आपण त्या या हायवेला टच होतो तुमच्या त्या काय highway, Mumbai Mumbai to Goa, Bombay to Goa highway, तर तो आता दुरुस्त झालेला आहे, चांगला झालेला आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये इकडे जर गेलो आपण नाशिककडे, मग तो भाग आपल्याला माहीत आहे की इथून जर मला नाशिकला जायचं असेल तर इथे खामगाव, म्हणजे बाय ट्रेन नाही, बाय माझ्या गाडीने सांगत आहे की शेगाव, संत गजानन महाराजांचं जे माझं शेगाव आहे, आमचं शेगाव आहे, तर जगामध्ये मी भारतामध्ये फिरलो, मी बाहेर नाही गेलो, तर भारतामध्ये मी सगळ्या जे ठिकाणं पाहिले देवस्थान, सगळ्यात बेस्ट आणि शिस्तबद्ध आणि सेवाधारी वृत्तीचं संस्थान म्हणजे संत गजानन महाराज संस्थान. तुम्ही एक वेळ आवश्यक भेट द्या, तुम्हाला निश्चित कळेल की त्या ठिकाणची शिस्त आणि त्या ठिकाणचा विनयशीलता किंवा काय प्रकार आहे ते तुम्हाला मी सांगितल्यापेक्षा प्रत्यक्षात बघितलेलं चांगलं, कारण मी अनुभव घेतलेला आहे. मी रामनाथपुरम रामेश्वरमपर्यंत गेलो, म्हणजे सगळ्या ठिकाणचा अनुभव मला आहे, पण आमच्या संस्थांसारख्या वृत्ती कोणाजवळच नाही आहे. आमच्या तिथे जवळपास माझे साठ टक्के मुलं त्याच्यामध्ये सेवाधारी असतात, पण एवढी शिस्त आणि एवढं म्हणजे रचना आहे ती असं भारावून जाते मन. मी तुम्ही जास्त सांगितल्यापेक्षा तुम्ही भेट द्या, आनंद सागर खूप छान आहे त्या ठिकाणी. आणि संत गजानन महाराज म्हणजे जागृत देवस्थान आहे, त्याबद्दल काय बोलणार मी तरी अवमानित पामर असो. विद्यार्थी मित्र मित्र हो, कोण आहे? सुखराम भारत मापारी शुभम, शुभमला माहिती आहे, आपल्या पोरांना माहिती आहे, ठीक आहे. तर यानंतर मग शेगावरून कुठे ब गाडीनं सांगतो, गाडीनं म्हणजे कोणत्या फोर व्हीलरनं सांगतो, रेल्वे नाही, रेल्वेत कधी मी बस, आमच्याकडे रेल्वे स्टेशनच नाही, आम्हाला शेगाव किंवा अकोला जावं लागते, तोपर्यंत घरची गाडी काढलेली पूर्वी असो. शेगाववरून खामगाव वापस, खामगावरून नांदुरा, मलकापूर, जळगाव, भुसावळ, हितेच्या गावावरून कुसुंबा वगैरे सगळे घेऊन सुळवाडीला आरतीच्या गावाकडे न भेट देता सरळ सरळ चालले जाणे असं नाही, सगळ्या पोरांना भेटणार आहे आम्ही. त्यानंतर मग धुळे, नंदुरबार, मालेगाव करत नाशिक, नाशिकहून त्र्यंबक, त्र्यंबकेश्वरला दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा त्या मुंबई म्हणजे त्र्यंब नाशिक पुणे हायवेला भीमाशंकर आणि सप्तशृंगी आहेत. पुन्हा पुण्याला आले की देहू आळंदी, ठीक आहे, औरंगाबादमध्ये आले की जायकवाडी धरणाच्या काठावरून तिकून पलीकडून जर राऊंड मारून गेलो तर पैठणला, पैठणहून पुन्हा अंबड मार्गे घरी, पाचोर पाचोरा आहे, पाचोऱ्यापासून मग त्या चौफुलीवरून इकडे अंबड, अंबड आणि आपल्या घरी, हा प्रकार आहे. तर यामध्ये सगळे जे तीर्थक्षेत्र आहेत ते सगळे मला माहीत आहेत, मी गेलेलो आहे सगळ्या याच्यात, कोणतंच नाही राहिलं याच्यातलं की मी पाहिले. एलिफंटा नाही गेलो फक्त मी ते घारापुरीचं, वेरूळ अजिंठा तर काही प्रश्नच नाही, शाळेच्या लेण्यात आमच्या सहली गेल्या की पहिली अजिंठ्यालाच जायची, त्याच्यामुळे ते पाठच आहे सगळं आणि सुंदर शिल्प आहे त्या काळातलं. तर पर्यटन महामंडळाअंतर्गत एकोणावीसशे पंचा पंच्याहत्तर साली महाराष्ट्रामध्ये पर्यटन महामंडळाची स्थापना झाली, त्या अंतर्गत विकास सुरू झाला. यानंतर नांदेडमध्ये गुरुद्वारा आहे, नांदेडला आपला संकेत आहे, कंधारचे सगळे नांदेडवाले मुलं ज्यांना माहीत आहे.
विष्णू जायभाय आहे, मानसी आहे, साक्षी शिल्पप्रिया आहे, काल साक्षीची मैत्रीण जॉईन झाली. हे जे मुले आहेत आपले तिकडचे नांदेड साईडचे, श्रुती रचलवार तिकडचीच आहे. तर या मुलांना माहिती आहे नांदेडमध्ये गुरुद्वारा आहे, मी पाहिलेला आहे, मी नांदेडला आलेला आहे आणि मी गुरुद्वारा सुद्धा भेटलेला आहे, गुरुद्वारा दर्शन घेतलेलं आहे मी तिथलं. अख्ख्या भारतभरातले पंजाबमधले सगळे यात्री तिथे येत असतात. त्या ठिकाणी लंगर सुरू असते, सगळ्या काळजी व्यवस्था, फार सुंदर ठिकाण आहे ते सुद्धा. हे सुजल welcome बेटा, सुजल welcome, good afternoon. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर धरण आहेत मोठे मोठे, जायकवाडी आहे, कोयनानगर डॅमबद्दल मी त्या आपल्या विज्ञान दोनचं जे प्रकरण शिकवत होतो आपण, हायड्रोलिटिक एनर्जी, विद जलविद्युत निर्मिती, मी कोयनानगरचं नाव दहा वेळा घेतलं. कोयनानगरला मी गेलेलो आहे पण धरण नाही पाहिलं मी, कारण धरणाकडे नाही, मी बी एडचे फॉर्म भरायसाठी गेलो होतो तिकडे, त्या भागात ते उमरज वगैरे गाव माहित आहेत मला. कोयनानगर, मग जायकवाडी, जायकवाडी पाहिलेलं आम्ही कित्येक तरी वेळा. सचिनला माहिती आहे जायकवाडी, औरंगाबादच्या मुलांना माहिती आहे. दाजीपूर आहे, हे दाजीपूर तिकडे कोल्हापूरमध्ये, हे ताडोबा अंधारी आमच्या विदर्भात आहे. मी त्या दिवशी या ताडोबा फॉरेस्ट टायगर रिसोर्सबद्दल बोललो मी, खूप सुंदर आहे ताडोबा अभयारण्य, वाघांसाठी टायगर रिसोर्स आहे. आणि ताडोबा अंधारी नावाचं गाव आहे तिकडे, ते चंद्रपूर जिल्ह्यामध्येच आहे मला वाटते बहुतेक, मग कन्फ्यूज आहे थोडा, आठवलं की सांगतो. तर विदर्भामध्ये आहे, पण हे सर्व महाराष्ट्रातील महत्त्वाची पर्यटन स्थळं आहेत. तर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर साली महाराष्ट्र राज्य सरकारने पर्यटन महामंडळाची स्थापना केली आणि या अंतर्गत विकासाला सुरुवात झाली. मग यामध्ये काही थंड हवेचे ठिकाण आहेत, ज्यामध्ये महाबळेश्वर आहे, पाचगणी आहे, माथेरान आहे, आमच्याकडे विदर्भात चिखलदरा आहे, नमन भाडेला माहीत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत थंड हवेच्या ठिकाणं, त्या ठिकाणी मग राहण्याच्या सुविधा, गेस्ट हाऊसेस किंवा त्यांच्या निवासाचे, आपल्या जेवणाची व्यवस्था, ह्या सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी मी भाग्यश्री हो, तू गावाचं नाव नाही सांगितलं ना मला, कंधार माहीत आहे पण मी तुला विचारलं होतं, आठवते का मला? चांगले पक्क लक्षात आहे, मी गावाचं नाव विचारलं होतं तर तुम्हाला म्हटली होती की कशासाठी, मग म्हणलं तुला तुझं गाव लखला बस. अक्कलकोटमध्ये आले, हां अक्कलकोट राहिलंच, अक्कलकोटला स्वामी समर्थाच्या मठामधून दर्शन घेऊन गाणगापूरला गेलो होतो मी. आणि मला एक नवीन रस्ता मिळाला की अक्कलकोटमधून, म्हणजे अक्कलकोटमधून जर तुळजापूर यायचं असेल तर सोलापूरला यायचं काम नाही, पुन्हा ते तिकडूनच एका वेगळ्याच रस्त्याने आलो होतो आम्ही, तुळजापूर डायरेक्ट, अक्कलकोट ते तुळजापूर. त्याच्यामुळे मग गाणगापूरपर्यंत, गाणगापूरला मुक्कामी होतो, तिथल्या त्या नदीवर अमराच्या संगमावर स्नान करून आम्ही परत या प्रवासाला निघालो. असो विद्यार्थी मित्रांनो, हो कुठे जावं लागतं इकडे पहिले तू माझ्याकडे, मग सांगतो तुला. हो तू इथून जाशील आता, माझ्या मी आहे नाही इथे आता, आधी मला तुझी माझी ओळख नव्हती बाळा, आता तुम्हाला माहिती आहे गाव आपलं वाढलेलं आहे. नळदुर्ग, नळदुर्गला नाही गेलो आपण, तर नळदुर्गचं काय माहीत नाही, पण अक्कलकोटवरून तुळजापूर डायरेक्ट आलो होतो आम्ही इकडे, तो सोलापूर लागलाच नाही आम्हाला हायवे.
असो विद्यार्थी मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये आहेत. लोणावळा, खंडाळा, पाचगणी, हे लोणावळा खंडाळ्याला चिक्की मिळते, त्या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला सुंदर ठिकाण आहे ते. पण तिकडे आम्ही लोक नाही जात, आमच्या इकडचा ओढा जास्त आहे, कोल्हापूर पंढरपूर. जगाचा मालक विटेवरचा पांडुरंग परमात्मा तिथे असल्यामुळे आमचं ओढ तिकडेच आहे. असो विद्यार्थी मित्रांनो, ह्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये इतकं भरपूर असं पर्यटन क्षेत्र आहेत की सगळा विकास झालेला आहे. विदर्भामध्ये, आमच्या विदर्भामध्ये या ठिकाणी या भागामध्ये नागझिरा पक्षी अभयारण्य आहे, त्यानंतर ताडोबा अंधारी अभयारण्य आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये, तर ताडोबा अंधारी आता आलं लक्षात माझ्या. नवेगाव बांध येतं तिकडे गोंदियामध्ये. त्यानंतर हे असे इत्यादी प्रकारचे, त्यानंतर माथेरान नाव ह्या चिखलदराचं आमचं अमरावती जिल्ह्यामध्ये थंड हवेचं ठिकाण आहे. पाचगणी नागपूर पशी होते का काय लक्षात नाही माझ्या. असो एखा म्हणजे क्लिक नाही होत मेमरी, ते सेव्ह जो जो जी डिस्क प्ले व्हायला पाहिजे ती प्ले म्हणजे इतिहास आणि भूगोल एक एकत्रित होऊन राहिला का नाही त्याच्यामुळे. रागिनी हो, माहूरला माहूर आहे आमच्याकडे, माहूरला जाता येते. पुसदच्या घाटा घाटामधून विहंगम दृश्याचा आनंद घेत घेत खंडाळ्याचा घाट होतो पुसदचा, त्याच्या अलीकडे सत्तर माळ्याचं जंगल लागतं. मग ते करत पुसदमध्ये एंट्री मारून शिवाजी चौकातून लेफ्ट मारून पुन्हा राईट मारला पी एन कॉलेजच्या समोरून की माहूर, वैन पैनगंगा नदीच्या काठावर धनोड्याला मुक्काम केला की दुसऱ्या दिवशी माहूर. असा हा प्रवासाचे टप्पे आहेत विद्यार्थी मित्रांनो. विदर्भामध्ये सगळ्यात मोठी नदी वाहते ती म्हणजे वैनगंगा, जी पूर्व विदर्भातून वाहते, खूप मोठं पात्र तिचं आहे. आणि इकडे पश्चिम विदर्भातून जी नदी वाहते ती आहे पैनगंगा. आणि ह्या दोन्ही नद्या मला असं वाटते, माझा जो भौगोलिक अभ्यास आहे की ह्या आंध्र प्रदेशामध्ये ईस्ट गोदावरी नावाची जिल्हा आहे, तिथे त्या नदीच्या संगमाला ह्या नद्या जाऊन मिळतात. पुढे ती कृष्णा कावेरी करत करत मग तिकडे ते अमरावती गावामधून तिकडे अमरावती आहे. एक सिरियल आहे, तुम्ही याच्यावर बघा युट्यूबवर सर्च करून, अमरावती की कथा आहे. म्हणजे माझ्या लहानपणी सिरियल होती मालगुडी डेज नावाची सिरियल होती, स्वामी नावाचं पात्र होतं त्यामध्ये, स्वामी मालगुडी डेज. लहान मुलांनी आवश्यक पाहण्याला एक सिरियल आहे मालगुडी डेज आणि अमरावती की कथा आहे. तुमच्यासारखी तुमच्या बुद्धीला पोषक अशा त्या कथा आहेत. आजकाल काय मला तर कशावर टीका टिप्पणी करायची नाही, कारण आपण लाईव्हमध्ये असतो. असो विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्या इत्यादी. हे आजचं मॅटर होतं तुमच्या इतिहासमधील महाराष्ट्रातील पर्यटनाचा विकास या हेडिंग खाली. स्क्रीनशॉट काढून घ्या. दोन वाक्य अजून सांगतो आणि आजच्या लाईव्हला पूर्ण विराम देऊया. ठीक आहे, चला काढा. कोणाच्या मामाचं गाव पुसद आहे, फटकन चालली गेली चाट, माझ्या लक्षात नाही बरं, मी मावशीकडे. <laughs> चला ठीक आहे, काढला स्क्रीनशॉट. ओम काढला का बाळा? सांग पटकन. ओम, आकाश काढला ना? चला येऊ समोर. तर अशा प्रकारे आजच्या या हो परभण पाचगणी महाबळेश्वर नाही नाही नाही, कन्फ्यूज आहे. नाही मानसी, पाचगणी वेगळा भाग आहे, महाबळेश्वर वेगळं आहे. असो, तेवढं आपल्याला खोलात जायचंच नाही ना. आपल्या टॉपिकमध्ये एवढंच होतं की हे पर्यटन स्थळ आहेत महाराष्ट्रातले आणि पर्यटन महामंडळ एकोणीसशे पंच्याहत्तर साली राज्य सरकारनं स्थापन केलं, त्या अंतर्गत विकास सुरू आहे. त्यामध्ये नवनवीन काय म्हणतो आपण त्याला निवारे, घर बांधणे, गेस्ट हाऊस बांधणे, जेवणाची व्यवस्था हे गव्हर्नमेंट करत आहे. अनु अनवॉन्टेड पुष्कळ माहिती आहे, ही अभ्यासामधून वगळलेली असल्यामुळे मी काही त्याला हात लावला नाही. महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरीचं फार गोडवा आहे, स्ट्रॉबेरी नाशिकला स्ट्रॉबेरी मिळते, पण महाबळेश्वर स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे. महाबळेश्वर, पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण आहेत वगैरे वगैरे. पुष्कळ इतर माहिती जी आहे ते आपल्या पुस्तकाच्या पुस्तकाचे गाव, तर मला वाटते ती वगळलेली असल्या कारणानं आपण मेन मेन घेतली. असो, ठीक आहे, चला, have a nice day, great day. Saurabh आहे ना, सौरभ welcome बेटा. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करून आपलं नाव नोंदवून द्या की जे की माझ्या डोक्यात पक्क बसेल. जसं गोकुळ आहे आपला सांगळेचा, त्याची आकाश नावानं चॅट यायची गायत्री त्यांना क्लिअर करून घेतली. त्यांना मला फोन करून आता मेसेज केला की बा माझं नाव आकाश भावाचं आहे आणि गोकुळ माझं नाव आहे, झालं मेमरीज सेव्ह माझ्या, ठीक आहे ना. तर तसं तुम्ही सगळे जे नवीन विद्यार्थी आहात सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना सांगत आहे प्रतीक्षा गायकवाड, हो, तर मला एकदा फक्त मेसेज करून तुमचं नाव सांगा, जेणेकरून तुमचे कोणत्या नावानं चॅट येते ते सांगत चला मला, म्हणजे आईबाबांचं नाव असलं तर उच्चारायला चांगलं वाटत नाही, ठीक आहे ना. चला बाय, मग उद्या सकाळी भेटू आपण. उद्याचे जे लाईव्ह आहेत, ए बाय मी म्हणल्याशिवाय म्हणायचं नाही कोणी, गडबड करू नका सुषमा. तर उद्याचे जे लाईव्ह आहेत ते नेहमीप्रमाणेच होतील. सकाळी सात वाजता सेमी इंग्रजी माध्यमाचा विज्ञान, सकाळी आठ वाजता कुमार भारती इयत्ता दहावी, सकाळी नऊ वाजता विज्ञान आणि तंत्रज्ञान मराठी माध्यमातून इयत्ता दहावी, दुपारी तीन वाजता भूगोल आणि चार वाजता इतिहास, असे उद्या पाच लाईव्ह होतील. विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन असाल ते माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनवर क्लिक करून. राणी पवार welcome बेटा, खामगावरून राणी आपल्यासोबत, स्वागत आहे राणी, गुड आफ्टरनून. विद्यार्थी मित्रांनो, जे मुलं नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल हे ऑप्शन निवडायचं आहे. मी फ्री शिकवत आहे, पाच लाईव्ह क्लास असतात दररोज, आणि ज्यांना लाईव्हबद्दल माहिती पाहिजे आहे तर ते मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तिकडचे व्हिडिओच्या कमेंटला तेवढं सांगता येत नसते, ठीक आहे. चला सगळ्यांना बाय, आत्ता बाय म्हणतो मी, हा, have a nice day, great day. चला उद्या भेटूया सगळ्यांना. आणि काल जे मी तुम्हाला मेसेज पाठवला होता तो सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, ठीक आहे ना. चला ठीक आहे, ओके बाय.